बाबासाहेब आंबेडकरांचा, घटनेच्या शिल्पकाराचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मिळाली रे मिळाली, मिळाली रे मिळाली, बाबासाहेब आंबेडकरांचा.
धन्यवाद, धन्यवाद. केंद्र सरकार.
आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं, आंबेडकरी जनतेच्या वतीनं या स्मारकाला जसं राम जन्मभूमी करता एक एक वीट घराघरातून आणली, ती एका एका घरामधून आम्ही वीट घेऊन त्या स्मारकाकरता पोहोच करणार असून या दलित चळवळीतल्या, या आंबेडकरी चळवळीतल्या जनतेचा सहभाग म्हणून आम्ही घराघरातून विटा गळून या स्मारकाला पाठवणार आहोत. हा संकल्प आम्ही या निमित्तानं आज केलेला आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ India चा दादासाहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादासाहेब और आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भीम, जय भीम, जय भीम.
Indu-Mill ची जागा डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या राष्ट्रीय स्मारकासाठी भेटलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही अत्यानंदात आहे.
जागा सरकारनं घोषित केल्यानंतर सांगली शहरातील असणाऱ्या बहुजन समाजातील लोकांनी या ठिकाणी दुसऱ्यांदा या ठिकाणी दिवाळी साजरी केलेली आहे.